समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara तालुक्यातील शरण्य सचिन सुतार या विद्यार्थ्यानं राष्ट्रीय आर्थिक दुर्बल शिष्यवृत्ती परीक्षेत 178 गुण मिळवून राज्यात सर्वप्रथम येण्याचा बहुमान पटकावला आहे. तो गावातील श्रीराम हायस्कूलमध्ये आठवीच्या वर्गात शिकत आहे. त्यास मुख्याध्यापक सौ Jagdale madam, Shri Yadav sir, Phadtare madam, Daphale madam, Deshmukh madam, Gaikwad madam आदींचं मार्गदर्शन लाभले. तो सामाजिक कार्यकर्ते सचिन सुतार आणि सौ प्रियंका सुतार यांचा मुलगा, तर वडूज येथील सुनील मुरलीधर महामुनी यांचा नातू आहे. या यशाबद्दल त्याचा शिक्षणाधिकारी प्रभावती कोळेकर, सातारा गटशिक्षण अधिकारी रवींद्र खंदारे, कोरेगावचे गटशिक्षण अधिकारी धनंजय चोपडे, उपशिक्षणाधिकारी श्री गमरे आदींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर परिसरातील विविध मान्यवरांनी अभिनंदन केलंय. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अतुल सुतार, क्षेत्रमाहुली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.